सद्यस्थितीत पावसाळा असल्याने हिरवळ वाढली आहे, त्यामुळे नागरिक उद्यानांकडे वळते आहेत. गेल्या काही दिवसांपासून बांबू उद्यानचे मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आलं, त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून दुसऱ्या ठिकाणावरून रस्ता सुरू करण्यात आला. त्यामुळे नागरिकांची वर्दळ वाढली आहे. हा भाग वन्य प्राण्यांचे मुख्य ठिकाण आहे, विशेषतः बिबट्यासारख्या प्राण्यांचे. त्यामुळे वन्य प्राण्यांचा अधिवास धोक्यात येतोय. अशातच बांबू उद्यान परिसरात नागरिकांना बिबट्या आढळून आल्याने दोन दिवसापासून बांबू गार्डन बंद ठेवण्यात आलंय. हा बिबट जखमी असल्याचं चित्र व्हिडिओ माध्यमातून दिसून येत आहे. असं असतानाही वन विभाग याकडे दुर्लक्ष करतोय. वन्य प्राण्याचा अधिवास धोक्यात आल्याने ते नागरी वस्तीकडे जाऊ शकते. तसेच नवीन रस्ता सुरू केल्यामुळे वन्य प्राण्यांचा वावरही वाढू शकते. बांबू गार्डन व सदरचा परिसर हा बिबटचा व अन्य राखीव प्राण्यांचा आहे. बिबट जर जखमी अवस्थेत आढळला असेल तर वन विभागाने त्यावर लक्ष ठेवून त्याची व्यवस्थित निगा राखावी आणि बिबट्या जर रेस्क्यू करण्याची परवानगी नसेल तर शेड्यूल एक मध्ये मोडणारा प्राणी आहे, त्याकरिता पीसीएफ वाईल्ड लाईफ त्यांची परवानगी घेणं आवश्यक आहे. तसेच नसेल तर हे अत्यंत चुकीची बाब आहे. त्या बिबट्याला रेस्क्यू न करता त्याच्यावर वॉच ठेवणं सध्या महत्वाचं आहे. त्यामुळे वन्य प्राणी यांच्यासह नागरिकांनाही धोका निर्माण झालाय. बांबू उद्यानचे पूर्वीचे मुख्य गेट सुरू करण्यात यावे अशी मागणी वन्यप्रेमी यांनी केली आहे.
लंगडा होय रे.
नमस्कार, मी सागर मैदानकर, वन्यजीव अभ्यासक, अमरावती. आपण बघताय की गेल्या तीन दिवसात ही दुसरी घटना आहे की ज्यावेळी वन वडाळी वनपरिक्षेत्रामध्ये बिबट या प्राण्याचे अस्तित्व मानवी वस्तीच्या अगदी लगत आपल्याला आढळून आलेले आहे. आणि आता बांबू गार्डन म्हणजे जे वनविभागातर्फे गार्डन तयार करण्यात आलेलं होतं, या गार्डनमध्ये मोठ्या प्रमाणात लोकं फिरण्यासाठी येतात, कारण अमरावती शहरामधलं हे एकमेव असं उद्यान आहे की जे जंगलालगत आहे आणि खूप सुंदर आहे. पण आता काय झालं आहे की या ठिकाणीसुद्धा बिबट आतमध्ये शिरून किंवा मानवी वस्तीमध्ये तो गेल्याची सुद्धा माहिती आहे. तर अशा वेळी मानवी हस्तक्षेप जो आहे तो यामध्ये दिसून येतो आहे आणि यामध्ये वन विभागाची एक चूक दिसून येत आहे की वन विभागाने काय केलं आहे की यांचं जे मुख्य गेट आपल्याला मागे दिसतं आहे हे मुख्य गेट काही दिवसापासून बंद केलं आणि त्यासाठी त्यांनी पर्यायी रस्ता म्हणून जिथे बिबट्यांचा अधिवास होता अशा ठिकाणावरून तो त्यांनी रस्ता सुरू केलेला आहे. तर यामुळे काय झालं की त्या ठिकाणी राहणारे जे दोन बिबट होते आणि त्यांचे पिल्लं होते हे कदाचित या बांबू गार्डनमध्ये आता स्थलांतरित झालेले आहे व लागूनच मानवी वस्ती असल्याने ते न लगेच दुसरीत पळत आहे किंवा मानवी वस्तीमध्ये जात आहे शिकारीकरता. तर वन विभाग नेहमीच असे नियम का काढतो किंवा असे निर्णय का घेतले जातात की जे बिबट्यांच्या जीवावर जातात. बिचारे आता आपण बघू शकता की त्यांचे अधिवास नष्ट झाल्यामुळे हे बिचारे गोंडस आणि केविलवाणे बिबट कुठे जातील? कारण आपण मागे बघितलं की धार्मिक कार्यक्रमांसाठी असो किंवा इतर कामांसाठी असो नेहमी वन वडाळी वनपरिक्षेत्रामध्येच हे कामं केल्या जातात आणि यामुळे या ठिकाणी असणारे ठिकाणी असणारे बिबट स्थलांतरित होतात आणि ते मानवी वस्तीमध्ये येतात. मग वन विभागालाच मानवी वन्यजीव संघर्ष वाढवायचा आहे का यामध्ये, किंवा काही लोकांचे बळी जाऊ द्यायचे आहेत का? असे निर्णय जे असतात हे वन्य प्राण्यांसाठी नेहमीच घातक आहे. आणि व वडाळी वनपरिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांना एवढं कळत नाही का की या ठिकाणी बिबट आहेत आणि त्यांचे वास्तव्य नेहमी आहे, मग अशा ठिकाणी वन विभागाच्या मुळे जर अतिक्रमण होत असेल है ना, तर त्यामुळे इथे धोका निश्चितच तयार होणार आहे.
सदर बिबट हा बांबू गार्डनमध्ये जखमी असल्याचे आपल्याच मार्फत मला कळतं आहे, परंतु असं काही असेल तर बांबू गार्डन व सदरचा परिसर हा बिबट्याचा व राखीव वन्य प्राण्यांचाच परिसर आहे. तरी जर त्या ठिकाणी जखमी अवस्थेत बिबट आढळला असेल तर त्याच्यावर वन विभागाने वॉच ठेवून त्याची व्यवस्थित निगा राखावी, हीच आमची वॉर संस्थेमार्फत उपवनसंरक्षक कार्यालय यांना विनंती राहील. हे मला तुमच्याच माध्यमातून माहीत पडतं आहे. जर का शेड्यूल त्याला रेस्क्यू करण्याची परवानगी नसेल तर तो शेड्यूल वनमध्ये येणार मोडणारा प्राणी आहे. त्याला जर ट्रँग्युलाइज करायचे असेल तर त्याच्या त्याकरिता P C C F wild life यांची परवानगी घेणे हे आवश्यक आहे. तसे नसेल तर हे अत्य अत्यंत चुकीची बाब आहे. सांगाल असं म्हणजे की त्यांना रेस्क्यू न करता त्याच्यावर वॉच ठेवणे हे सध्या महत्त्वाचं आहे.